लोणावळ्यावरनं खोपोलीसाठी सुद्धा आपल्याला बस मिळतात. आणि Lonavla स्टेशन पासून मठापर्यंत कसं जायचं हे तुम्हाला मी आता सांगणार आहे.
तर मी ज्या ट्रेनच्या डब्यात बसले तो स्टेशनच्या खूप मागच्या साईडला होता आणि स्टेशनवरून बाहेर निघण्यासाठी खूप पुढे रस्ता आहे. सो मी तिथून चालत जाते स्टेशनच्या बाहेर निघण्यासाठी. आणि मठात जिथे आपल्याला जायचं आहे तर मग स्टेशनवरून तसंच आपण बाहेर निघतो तर तिथून मठात जाण्यासाठी आपल्याला रिक्षा मिळतात. जर तुम्ही एकटे आहात तर तुम्हाला डायरेक्ट रिक्षा करून 100 रुपीज म्हणजे मठापर्यंत सोडतात. आणि जर ग्रुप वगैरे आहे सोबत तर मग पर पर्सन 25 रुपीज घेऊन आपल्याला मठापर्यंत सोडतात. जास्त आहे, मी एकटी जाते पर पर्सन, बट ऑप्शन नाही आहे कारण की ते थोडंसं आउटसाईडला पडतं, तिथे चालत नाही जाऊ शकत आपण लांब असल्यामुळे. आणि नांगरगाव इथे ते मठ आहे. तर मग हे काका रेडी झाले तर 100 रुपयामध्ये मी मठापर्यंत पोहोचते. काका, बस वगैरे मिळतात का नांगरगावला जाण्यासाठी?
नाही नाही, बस मिळते. गाव एक छोटं गाव आहे.
हां हां,
छोट्या गावात कसं काय बस चालू आहे?
ओके, काहीच पर्याय नाही, फक्त तुम्ही रिक्षाने जाऊ शकता.
का इथं कुठेही तुम्हाला रिक्षाने जावं लागेल.
आणि चालत वगैरे जायला किती वेळ लागतो?
चालत तुम्हाला कमी कमी 30 ते 35 मिनिटं लागतात.
अर्धा तास?
हो.
एवढ्या उन्हात कुठे चालत जाणार? <laughs>
होत नाही.
नाही होत.
आता तुम्ही म्हणाल पैसा असून माणूस सुखी आहे का? नाही. मग हे आम्हाला कुठे मिळालं? आम्हाला स्वामीराज जनकल्याण केंद्राचे जे भक्तमंडळ आहे ते नाना मुकुंदराव नाना करंदीकर यांचा सहवास लाभला. स्वामी परिवार म्हणून 1984मध्ये 73मध्ये शाखा स्थापन केली स्वामी परिवाराची आणि तिथून आम्ही आज मेंबर आहोत. 48 वर्ष होत. Swami bhawan जे आहे नांगरगावला, तुम्ही पाहिलात ते,
हम्म. हो, तिथे जाऊन आली ना पहिले.
तर ते जे आहेत त्या ठिकाणी हे सगळे आम्ही तिथले फाउंडेशन मेंबर आहोत. आता कोण करताय करण्यापेक्षा स्वामी काय करतात ते सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे आणि ते आपल्याकडून करून घेतात.
बरोबर.
त्या ठिकाणी 74 ते 2000 सालापर्यंत स्वामी परिवारात आम्ही सगळ्यांनी सेवा केली.
हम्म.
आपला कामधंदा संसार सोडून, प्रपंच सोडून सेवा आणि नानांबरोबर गावोगावी घरोघरी जाऊन तांबा पितळ गोळा करून तो जप 24 कोटीचा जो आहे तो जमा करून त्या ठिकाणी स्वामींची मूर्ती उभी केली त्यांच्यावर.
बापरे.
हे 24 वर्ष तिथे सातत्याने सेवा केल्यानंतर त्या संस्थेकडे काही अमाऊंट जमा झाली, आता बोलू नये किती झाली. त्यामध्ये आम्ही त्यांना अन्नदानी संकल्पना दिली, पण ते नाही म्हणाले.
अच्छा.
मग काही लोकांना कल्पना आहे आजपर्यंत आम्ही केलेलं.
अच्छा, इथे दिलेलं आहे. चला, माझं तर आज श्री स्वामी समर्थ मठ.